आपल्याला सगळ्यांना सांगतो, तुमच्या म्हणण्याप्रमाणे आज दुसरा दिवस उपोषणाचा. सरकारनं आणि विशेष करून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करणं आवश्यक आहे. ती अंमलबजावणी त्यांनी करावी, कारण उपोषणाच्या काळात चौथ्या दिवसापासून ऑटोमॅटिक तोंडाला पाणी यायला सुरू होतं. आज दुसऱ्या दिवसापासूनच ते सुरू झाले, कारण अगोदरच 2 दिवसापासूनचा प्रवास आणि 2 दिवसापासूनचं उपोषी असणं, त्यामुळे शरीराला जास्तीचा परिणाम होतो. त्यामुळे आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. सरकारला आमचं सांगणं आहे, मागण्याची अंमलबजावणी हे तात्काळ करा. गोरगरीब मराठ्यांना सन्मान द्या, त्यांचा अपमान करू नका. आम्ही तुमचे काही मंत्री म्हणते आम्ही एकाचं काढून एकाला देऊ शकत नाही, आम्ही त्यांचं काढून आम्हाला द्या म्हणत नाही. तुम्ही गैरसमज पसरू नका महाराष्ट्रात. आमचं हे ते आम्हाला द्या म्हणतोय, त्यांचं काढून घेणं म्हणजे काय? ओबीसीला उदाहरणार्थ 32% आरक्षण आहे, त्यांच्यातलं 20% आम्ही काढून घेणं, मग त्याला काढून घेणं म्हणते, तर त्यांना 10% ठेवणं, याला काढून घेणं म्हणते. मंत्री संभ्रम निर्माण करते. आम्ही 32% ओबीसी आरक्षणातलं 20% मराठ्याला काढून द्या ओबीसीचं असं म्हणत नाही. 10% ओबीसी आरक्षण 32% ओबीसीला ठेवा असं आम्ही म्हणत नाही. आम्ही म्हणतोय आमच्या ज्या नोंदी आहेत त्या ओबीसी आरक्षणात आहेत, आम्ही ओबीसीतच आहेत. मराठा आणि कुणबी हा एकच आहे, हे आमचं म्हणणं आहे. हे सरकारनं समजून घ्या, संभ्रम निर्माण करू नका आणि राज्य अस्थिर करण्याचं काम मंत्र्यांकडून होऊ नये ही अपेक्षा. तुमचा दुसरा प्रश्न होता की पोरांच्या बाबतीतचा. पोरांना माझी सगळ्या विनंती आहे, तुमच्या गाड्या पोलिसांनी दिलेल्या पार्किंगमध्ये लावा. पोलिसांना कोण बोंबल तरी कशाला, पत्रकार परिषद चालली तरी बोंबलतंय, तो तेवढ्यालाच आलेला का फक्त? काय करायचं काय नाही करायचं हे असले पक्षाने पाठवलेले असते ती, यांना काय देणं घेणं नाही, काय सांगितलंय काय करायचं. माणसं बोलत असले तरी पण त्यांनी काय सांगितलं हे ऐकून लोकांना सांगायचं नाही, फक्त तिथं जाऊन आरडायचं. यांनी का मुंबई बघितलेली नसती, हे असले पक्षाचे चमचे असते ती, आणि असल्या चमच्या अवलादीमुळं आपल्या गोरगरिबांच्या भविष्यावर अडचणी येते. कारण यांना कधी समाज बाप नाही वाटला, यांना नेतेच बाप वाटलेत हमेशा. म्हणून आमच्यासारख्या 7 करोड गरीब मराठ्यांचं वाटोळं झालं. आम्हाला आरक्षण पाहिजे, राजकारण नाही करायचं. आणि मुख्यमंत्र्याला नेमकं राजकारण करायचे, आरक्षण द्यायचं नाही. ज्या ज्या स्पॉटवर पोरं असतील त्यांना विनंती आहे, संयम धरा, वाट बघू आपण, शांत राहा, आपण वाट बघू. रस्ते तुम्ही रस्त्याला गाड्या लावण्याऐवजी त्यांनी सरकारनं आणि पोलिसांनी दिलेल्या मैदानावर लावा, माझी विनंती आहे तुम्हाला. आता सगळ्या मुंबईत मराठी झाले, काय मुंबईत त्यांनी बघू नये, येऊ नये का? ते काय वाईट करणार नाही, शब्द आहे माझा. आणि पोरांना सांगणं आहे, अजिबात वाईट करायचं नाही. आता सगळ्या मुंबईत मराठी पसरले, फक्त वाहनं सुरक्षित लावा पोरांना, माझं सांगणं आहे. मला वाटतं त्या बीपीटी का काहीतरी मस्जिद बंदर जवळ तिथलं एक ग्राउंड आहे, त्या ग्राउंडला लावा. इथून 3च किलोमीटर ते ग्राउंड आहे. त्याच्यानंतर कॉटन ग्रीन म्हणून आहे शिवडीला, 2-4 किलोमीटरवर आहे इथून, पायी येऊ शकता, जाऊ शकता, रेल्वेनं येऊ शकता, तिथं लावा. ए शेड ई शेड म्हणून खूप मोठी पार्किंग आहे शिवडीला, तिथं पण लावा. तुम्ही जर गाड्या व्यवस्थित तुमच्या सुरक्षित लावल्या ना, तुम्ही जरी आझाद मैदानाला आले किंवा इकडं तिकडं बाप्पाच्या पाय पडून आले किंवा इकडं तिकडं फिरून आले, तर तुम्हाला पुन्हा तुमच्या गाडीपाशी जाऊन जेवण करता येईल, पाणी पिता येईल. पाऊस आला तर तुम्हाला तुमच्या गाडीत झोपता येईल. म्हणून ह्या गोष्टी समजून घ्या, तुमच्या गाड्या पार्किंगला लावा. आणि इथून वाशीचं मैदान जास्तीत जास्त 20-22 किलोमीटरवर आहे फक्त, तिथं काही गाड्या लावा. आणि रेल्वेनं 5 रुपये घेते आझाद मैदानाला यायला.
आझाद मैदानावर तुम्ही एक 2-3 मिनिटात चलत येता, त्यामुळं काही जणांनी तिकडं वाशी मार्केटला गाड्या लावा आणि तिथं सगळं व्यवस्थित होत आहे. काय काय केलं? ॲम्ब्युलन्स आहे का नाही पुढं? तुमच्या पाठीमागे आहे ना ॲम्ब्युलन्स तिथं पुढं उचलून न्या ना. ड्रायव्हर जा रे, डॉक्टर आहेत ना, डॉक्टर जा तिकडे. आपले डॉक्टर आणले का? आपले डॉक्टर घरी झोपले काय? गेले का? जा लवकर, डॉक्टर यायला लागले रे बरोबर. आपण बरं का काय ॲम्ब्युलन्स सांगा आणायला सांगितलं होतं ना? हा कुठे येतं मग? आली का? ते एका जागेवर दोन चार ॲम्ब्युलन्स लावून ठेवा तिकडे करेल आपल्या आताच लावून ठेवून म्हणा, म्हणजे तिथंच तपासता येईल. आपल्या पोरांनी सगळ्यांनी इथं जे ग्राउंडवर आहेत त्यांना सांगतो, तुम्हाला जर कोणाचा फोन आला तर त्यांना सांगा तिकडं मार्केटला गाड्या लावा आणि पायी या, शांततेत आंदोलन पार पाडून जिंकायचंय, समजून घ्या. गोंधळ घालणाराचा काय उद्देश आहे मला नाही माहित, पण त्या गोंधळ घालणाऱ्याला सांगा की तुम्ही आंदोलनाची दिशा शांततेत ठेवा. सध्या बघू ना माझ्या किती दिवस काय करते ते, देतेत का नाही, यांची काय इच्छा आहे. संयमानं शांततेनं राहा सगळे, माझी विनंती. आता कुठं कुठं आहे, काय कारण आहे, काय म्हणते ते कारण? मग आता ते देणं तर काम आहे ना. बीएमसीचा कोण असतो इथं? आयुक्त असतो का इकडं? मग आयुक्ताचं काम आहे ना, पोरं वैतागले बीएमसीच्या आणि महानगरपालिकेच्या. आणखी कुठं बीएमसी महानगरपालिका एकच असेल, सीएसटी. बीएमसीच्या समोरचे आणि सीएसटीच्या समोरच्या पोरांना विनंती आहे, शांततेनं घ्या, नका मिळू देऊ. तुम्हाला जेवायला मिळालं नाही, तुम्हाला पाणी मिळू द्यायला मुख्यमंत्री, कारण प्रशासक बसलेला असणार आहे सध्या, त्याच्यामुळे कंट्रोल सगळा मुख्यमंत्र्याचा असणार आहे.
पण कधी ना कधी वेळ बदलत असती. तुम्ही रिटायर जरी झाले तरी आयुक्त साहेब सुट्टी देणार नाही, कारण माझ्या मराठ्याच्या पोराचं पाणी तुम्ही बंद केलं. तुम्हाला वाटत असेल मी नोकरीला मला कोणी काही करीत नाही, पण चांगल्या चांगल्याला जिरलेली आहे तर तुमचा काहीच विषय नाही. कधी ना कधी ना काही बदल होत असतो, त्या टायमाला सगळा हिशोब होणार आहे. त्यांचं नाव फक्त लिहून ठेवा, बीएमसीचा आयुक्त कोण आहे. आपल्याला कामाला 10 वर्षांना 20 वर्षांना रिटायर झाल्यावर का होईना, मुख्यमंत्र्याचं ऐकून आमच्या पोराचं पाणी बंद केलं, बाथरूम बंद केले, दुकानं बंद केले. त्या बीएमसीच्या पोरांना तिथं जमलेल्या आणि आणखी कुठं जमले सीएसटी पैसे जमलेल्या पोरांना विनंती, होऊ दे हाल, बघू किती दिवस आपल्या हाल करतात. तुम्ही आपला आझाद मैदानाला या, तिथं शांतता ठेवा. पोलिसांनाही सांगतो, पोरांना डवचू नका, विनाकारण त्रास देऊ नका, कारण पोरं तुमच्याच सरकारनं मुख्यमंत्र्यांना पाणी जेवण म्हणजे का तुमच्या पदरचे नाही. तुम्ही हॉटेल बंद करायला लावले, बाथरूम बंद करायला लावले, म्हणून ते पोरं वैतागले असं मला पत्रकार बांधवांनी सांगितलं, मला तर काय माहित नाही. मग जर तुम्ही मराठी कदराव म्हणून जर ही भावना मुख्यमंत्र्याची असेल तर महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या भाजपमधल्या काम करणाऱ्या मराठ्यांनी समजून घ्या, तुमचा मुख्यमंत्री गोरगरीब मराठ्यांच्या पोराला मुंबईत आल्यावर किती त्रास द्यायला लागलाय. पोरांचं रात्रीपासून पाणी बंद केलंय, हॉटेल बंद करायचं सांगितलं आंध्रातून, बाथरूम बंद करायला सांगितले. म्हणजे लवकर मराठा समाज कदर आणि माघारी जाईल. मुख्यमंत्री साहेब, तुमच्या डोक्यातला आणखीन गैरसमज काढून टाका. तुम्हाला योग्य संधी आली, तुम्ही त्या संधीचं सोनं करा, मराठ्यांच्या मनात जिंका आणि मराठ्याला आरक्षण देऊन टाका. हे मराठे कधीच तुम्हाला विसरणार नाही. देव आणखीन दुसऱ्या दिवशी उपोषणाचा दिवस आहे, तुम्हाला शब्द देतो, आणखीन तुम्ही मराठ्यांचा संयम बघू नका, मराठ्यांना वेठीस धरून त्याचं वाटोळं करू नका. तुमच्या हातात संधी आहे, संधीचं सोनं करा आणि याला द्या. तुम्हाला वाटत मी हानीन मारेन, तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा वाईट दिवस तेव्हा असेल तुम्ही जर पोरांना हाणलं तर तुमच्यामुळं अडचण येणार आहे. अमित शहा साहेबाला पण आणि मोदी साहेबाला पण अडचण येणार आहे. ह्यो पण शब्द ध्यानात ठेवा, डाग लागणार आहे त्यांना तुमच्यामुळे.
अमित शहा मुंबईत आहे, भाजपाचे सगळे नेते अमित शहासोबत फिरतायत, पण तुम्हाला भेटायला मिळत नाही. अमित शहा मुंबईत आहे.
काय म्हणले?
अमित शहा मुंबईमध्ये आहेत, सगळ्या गणपतीचं दर्शन घेत आहेत, भाजपाचे नेते सगळे त्यांच्यासोबत फिरतायत, पण तुमच्याशी चर्चा करत नाही.
हा, मग आता आम्ही शांततेचा मार्ग न चालणारे आणि सरकार म्हणजे थोडक्यात देवेंद्र फडणवीस म्हणजे लोकांच्या भावनेवर वेदनेवर मीठ चोळणारा माणूस, त्याला लोकांचं जितकं वाटोळं होईल तितकं तो बघणारा माणूस. हो ना, त्यांच्या संग हिंडल, सगळ्या देवदेव गणपतीचं दर्शन घेत त्या कोण केंद्रीय मंत्री आला दिल्लीवर त्यांच्यासोबत हिंडल. मराठ्याच्या मागण्याकडं वेळ नाहीये लक्ष द्यायला. मग यालाच म्हणते महाराष्ट्र देवेंद्र फडणवीसला अस्थिर करायचा, पोलिसांना लाठीचार्ज करायला लावायचा आणि मग त्यांना गणपती नाही दिसत, मग त्यांना हिंदुत्व नाही दिसत, मग देवदेवता नाही दिसत, त्यांना वातावरण फक्त दूषित करायचं हे त्यांचं काम आहे, हे त्यांचं काम आहे देवेंद्र फडणवीसांचं. बघू, पोरांनी शांत राहा, इकडे आझाद मैदानाकडे या, तिकडचा त्या बीएमसीचा सीएसटीचा रस्ता मोकळा करा, आझाद मैदानाकडे आणि गाड्या सुरक्षित लावा. धन्यवाद. मी गाड्या घेऊन जा म्हणलो पण मार्केटला मैदानावर त्यांची मुंबई काल जाम झालती, गाड्या मैदानाला नेऊन लावून मुंबई मोकळी करा, मुंबई आपली आहे. मी काय गाड्या घेऊन त्यांना उलट सांगितलं नाही तिकडे घेऊन जा गावाकडं, हे सरकारनं पसरिलं. आपल्याला मुंबई सांभाळायची, रोडवर लावलेल्या गाड्या मैदानावर लावा आणि मोकळं करा असं बोललेलं, त्याचा गैरअर्थ केला आणि मी सांगितलं की मुंबई मोकळी करा. नुसते पै पै माणसं चालले आणि काय अडचण होती का? मुंबईत पायी पायी माणसं चालली आणि काय अडचण आहे का? गाड्या घेऊन अडचण होती म्हणून सांगितलं की गाड्या मैदानाला लावा. आणि आजही पोरांना सांगतो गाड्या मैदानाला लावा, गाड्यामुळे पॅक होईल तर मुंबई जाम होईल. काल जाम झालती, आपण मोकळं केलं.
की आता मराठा उपसमितीची एक बैठक होते, त्यांनी काही आश्वासन दिलं तुम्हाला तर तुम्ही उपोषण मागे घेणार आहात?
मला पाहिजे अंमलबजावणी, मी कोणाच्या शब्दावर आश्वासनावर उपोषण मागे घेणार नाही. फक्त पुन्हा एकदा सांगतो, तुमची आडामोठी भूमिका आक्रस्ताळेपणा मुख्यमंत्र्यांनी थांबवा. पोराला फक्त माझ्या पोट लागता कामा नये हे मात्र तुम्ही समजून घ्या. पुन्हा राज्य अस्थिर करू नका हे ध्यानात ठेवा. राज्य जर अस्थिर झालं रे बाबा तर जबाबदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असणार आहे. महाराष्ट्रात तुम्ही मुंबईचा विचार करता तर महाराष्ट्राचं क्षेत्रफळ हे खूप मोठं आहे. लोकसंख्येनं, महसूलनं, संख्येनं सुद्धा आणि राजकारणासाठी सुद्धा. नुसती मुंबई तुमची नाहीये. तुमच्या मुंबईनं तुम्हाला मुख्यमंत्री केलं तर माझ्या महाराष्ट्राने केलेलं आहे. अशी दुही निर्माण करू नका देवेंद्र फडणवीस मुंबई मही.
ओबीसी कडून संविधान चौकात
त्याचा मला नाही देणं घेणं, ते प्रश्नच मला विचारू नका.
विरोधी पक्ष आहे, उपमुख्यमंत्री आज त्यांच्या घरे या गावी जात आहेत, घरे या गावी जात आहेत.
दादा, विरोधी पक्षाच्या एकाही नेत्यांनी तुमच्या ओबीसीतून आरक्षणाला थेट पाठिंबा दिला नाही. एकीकडे विरोधी पक्ष देखील ओबीसीतून आरक्षणाला पाठिंबा देत नाही आणि एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं होतं की कायद्याच्या चौकटीतलं आरक्षण तुम्हाला देणार. महाविकास आघाडीचे नेते पण तुम्हाला पाठिंबा देत नाही ओबीसी.
पाठिंबा देत नाही तर मग व्यासपीठावर कसे देते? सत्ताधारी व्यासपीठावर आले आता सगळे आमदार खासदार मंत्री बी. तुम्हाला नाही कळायचे डाव, खरंच नाही कळायचे. देवेंद्र फडणवीस वाटतं मी लय डावाडे आहे, पण जेव्हा सगळं बुज बसल ना मग देवेंद्र फडणवीसला वाटणार आहे हे गाभडं विचित्र आहे, हे पोट्ट सोपं नाही. आणखी लई आहे काही काही बिचाऱ्यांना नाही येत आहे तिथे. ते जरी त्यांना म्हणता येत नसलं महाविकास आघाडी किंवा महायुतीला ओबीसीतून आरक्षणाचा विषय, आम्हाला मराठ्याला पक्का माहिती आहे, आम्ही त्यांना निवडून आणलेलं आहे गरीब मराठी, ते वळवळच करू शकत नाही. त्यामुळे दोन्ही इथं बसले. आता बघ तर 25-26 जण येऊन गेले काल आज आमदार खासदार म्हणजे ते सगळ्या पक्षाचे आहेत आणि सत्तेतले बी आहेत. त्याचं टेन्शन नाहीये मला. मला टेन्शन याचं आहे, गोर गरिबांना फडणवीस का अडवतो? काय मिळणार आहे राज्य अस्थिर करून? सत्ता पुन्हा मिळणार आहे? गेलीच म्हणून समजा, कधीच मिळणार नाही तुम्हाला सत्ता पुन्हा. मराठीचा वाटा आता गेल्यावर. मुंबई थोडी आहे, राज्य लय मोठं आहे क्षेत्रफळानं सगळ्याच बाबतीत, राजकीय क्षेत्रफळ, महसुली संख्येचं, ती भ्रम काढून टाका लवकर.
पण आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहे, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना छत्रपतींच्या शब्दावर तुम्हाला आरक्षण देऊ असं सांगितलं होतं, मग त्याचं काय झालं हा प्रश्न काय विचारत
अरे मग तेच सांगतो ना की देवेंद्र फडणवीस काम करून देत नाही कोणाला, ना उपमुख्यमंत्र्याला करून देतो दोन्ही, ना मंत्र्याला करून देतो, ना भाजपमधल्या मंत्र्यांना करून देतो. आणि त्याच्या एकट्यामुळं, कारण त्याला कसं आहे, त्याला समाज संपला तरी चालतो, पण त्याचं वजन दिल्लीत राहिलं पाहिजे असं आहे. आता गोरगरिबाला त्रास दिल्यावर दिल्लीत वजन राहील कसं?
दिल्लीत पाठवणार आहे तुम्ही त्यांना?
दिल्लीत वजन राहील कसं? त्याला पुन्हा वाटत असेल की मीच पुन्हा आलो, पण मराठीनेच आलं आणलं, ते ध्यानात नाही. पुन्हा तुला सत्तेवर मराठीने आणलं. आणि तुला वाटत असेल मी हाणून हाणून कार्यक्रम करेन, हल्ला करायला प्राणघातक, ते डोक्यातला काढून टाकलेलं बरं राहील. कारण प्रत्येक वेळेसच लोक नुसते मार सुद्धा खात नसते. मग कारण आम्ही संयमी, आम्ही काय जन्म तुमचा नुसता मार खायला घेतला, आमच्या आईला आणलं राव. तुमच्या आईला आणल्यावर तुम्ही नाही बोलणार माझ्या संग, तुमचा तो माईक तो तुमचा बूम माझ्या डोक्यात घालता. त्या पत्रकाराला तुमच्या आईची माया नाही का तुम्हाला? तशी माया आईची मला माया आहे ना. बार बार सोपं नसतं आणि ते स्वप्न बघू नये. पुन्हा खाली गेल्याला कधीच वर येता येणार नाही फडणवीसांना. एकदा राजकीय करिअर मधून खाली गेला गेला. माझी शेवटची विनंती आहे, तुम्ही आमच्या हक्काचा ओबीसीतलं आरक्षण आहे, मराठा आणि कुणबी एक कायदा पारित करा, तिन्ही गॅजेट लागू करा, तिन्ही गॅजेटियरची अंमलबजावणी करून टाका. सगळे सोयऱ्याला आता 1.5 वर्ष झाले, तीही अंमलबजावणी घ्या. नुसतं ओबीसी करून ओढून मराठ्याचं वाटोळं नाही करू शकत तुम्ही. आम्ही ओबीसीचं आम नाही देणार नाही देणार, आम्हाला मारतो काय म्हणतो. त्याच्यामुळं नुसतं ओबीसी सांभाळू नका, तर मराठा सुद्धा सांभाळा. तुम्हाला मराठ्यांनी सुद्धा सांभाळलेलं आहे. नसता लोक भाजपच्या राज्यातल्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा गावागावात बंदी करून टाकते. पुन्हा पहिल्यासारखं सुरू होईल बंदी. म्हणून ती वेळ येऊ देऊ नका. आणि तिथं बीएमसीच्या आणि सीएसटीच्या पोराला सांगतो, आझाद मैदानाला या, तिथला रस्ता मोकळा करा, तुमच्या गाड्या मैदानाला नेऊन लावा. संयम आणि शांतता बीएमसीच्या आणि सीएसटीच्या पोरांना ठेवा. आणि जवळच हे आपले 4-2 पोरं झाले तिकडं, त्यांना समजून सांगा, जा आपले लगेच लगेच जा. इथं नुसतं माझ्याजवळ नुसते ते गळ्यात गुंतून हिंडू नका. जा रे, तुमच्या जिल्ह्याचे असले तर बघ कोणत्या कोणत्या जिल्ह्याचे पोरं येते, जा तिकडे जाऊन या. 2-3 जण आपा 2-4 जण घेऊन जा. बीडचे आहेत का बघा कोणी, नाशिकचं कोणी आहे का बघा, शेवाळ्याला घेऊन जा. जा ते कुठं आहे? मी पोरांना एकदा आठवणीनं पुन्हा शेवटचं सांगतो आता बरं का, बारा बारा तुम्हाला उपोषणात आडायला नका लावू. गोरगरीब मुंबईच्या मराठा ते जे गोरगरीब आहेत त्यांना त्रास होता कामा नये. इथं जे जे कुठंतरी उड्डाण पूल आहे, त्या उड्डाण पुलावरती पोरं येतं, त्या गाड्या तुमच्या काढा आणि मैदानाला नेऊन लावा. आणि पोलिसाला सरकारला सांगणं तुम्ही त्यांना मैदान द्यायनात म्हणून त्या गाड्या लाविना. तुम्ही तिकडे वाशीला पोरं असले तर त्यांना म्हणता वाशीला लावा. तुम्ही पोराला सांगता की तुम्ही बीएमसी ला लावा, तुम्ही बीएमसी ला लावा म्हणून सांगता.
किंवा तुम्ही ते काय ती कोणती इकडची बीपीटी तिथं लावा म्हणता, तुम्ही शिवडी लावा म्हणता, पोरां तिकडून गाड्या आला त्यांना म्हणता माघारी जा, म्हणून ते पोरं रोडवर उभा राहते. ही चूक सगळी सरकारची आहे किंवा तिथल्या काम करून घेणाऱ्या पोलीस यंत्रणेची ठराविक. ते तिकडून वाशिवून इकडे बोली तर इकडे आलं देत नाही, इथून म्हणजे वाशीला जाते पोरांमुळे त्यांना येडे घालू घालू.
दादा, ते वंशावळ गठीत समिती आहे, त्या समितीला 6 महिन्याची मुदत वाढ.
नाही नाही, हे पोरांचं आधी सांगतो की तुम्ही पटापटा करून घ्या. गाड्याला पोलिसांना सांगतो त्यांना मार्केट द्या, इथं शिवडीला मार्केट आहे जवळ ते देऊन टाका. पोराला तुम्ही तिकडून बोलून घेता आणि इथून वाशीला जा म्हणता, वाशीला गेल्यावर वाशीच्या म्हणजे मार्केट नाही, इथं ग्राउंड नाही, कुठं लावायच्या पोरांनी गाड्या? त्यामुळे तुम्ही मैदान खुले करून द्या लवकर पोलिसच. आणि त्या जे जे वर तो कुठं थांबलेत ना, सामान्य मुंबईकरांना त्रास झाला नाही पाहिजे. पोरांनी गाड्या मैदानात नेऊन लावा. आता नाही बोलत मला कसं व्हायला. आपल्या सगळ्या पोरायला सांगा रे शांततेत राहा म्हणून. सगळ्यांनी ग्राउंडवरच्या पोरांनी एकामेकाला सांगा शांत राहा म्हणून. ते कॅमेरामॅनला कसा त्रास देता रे, तुम्हाला काही कळतं का रे? मागचे कॅमेऱ्याच्या मागचे इकडून दुसऱ्या बाजूने या ना, त्यांना काय त्रास देता विनाकारण, तुम्हाला कळायला पाहिजे. अरे ते कॅमेरामॅन आपले तर सरकार आपलं नाही. थोडं काय कोणाला त्रास द्यावा कोणाला नाही. सगळ्यांनी तुम्हाला तुमच्यावर जबाबदारी दिली, मी उपोषणाला बसलो ना, मी तुमच्यासाठी एवढं झटतो म्हणल्यावर मागचं तुम्ही शांततेत सगळ्यांनी सांभाळलं पाहिजे. कुठं आलेलं म्हणलं तुम्ही ते जायला पाहिजे, त्यांना सांगायला पाहिजे पाटलाला त्रास देऊ नका तुम्ही, तुम्ही तुमच्या गाड्या काढा. उलट तुम्हाला पाठवलं तुम्ही त्यांच्या जवळ बसायचं नाही. तुम्ही सगळ्यांनी इथं उभं राहिलेले मला साथ द्यायची. मी जे सांगेल ते त्यांना जाऊन सांगायचं. तुम्हाला पाठवल्यावर तुम्ही त्यांच्या सोबत नाही बसायचं, त्यांना माझा निरोप द्यायचा आणि त्यांना सांगायचं आपल्याला शांततेत हे आंदोलन जिंकायचं. सगळेजण काम करा बरं आता.
कोणाला त्रास? आणि मुंबईत आपले जे पत्रकार बांधव आहेत ना, हे जिथं जिथं रिपोर्टिंग करतात आपल्या शहरात मुंबईत सगळ्या, त्यांना पण आपल्या आंदोलकांनी त्रास देऊ नका अजिबात, थोडा सुद्धा. ते पण मेसेज फिरवा आणि गाड्या मैदानावर नेऊन लावून आझाद मैदानाला या असे मेसेज टाका शांततेत. सगळ्यांनी मोबाईल सुरू करा बरं फटाफटा. आणि मुंबईत आलेल्या मराठ्याच्या आंदोलकांनी शांततेत आझाद मैदानाला या, मध्ये रस्ते अडवू नका असा मेसेज टाका. आणि त्याच्या खाली लिहा, प्रत्येकानं गाड्या आपण आपल्या ग्राउंडवर नेऊन लावा आणि आझाद मैदानाला शांततेत या, रस्ते अडवू नका. तुम्ही मुंबईत फिरा, फक्त रस्ते अडवू नका असं मोबाईलवर टाका.
काही चर्चेला आले ते
कवर सांगा होता. आता काय सांगितलं?
पाठिंबा करू का त्यांना?
आता काय हा मग मीडियावर येते ना तुमच्याकडे आता. या खालून मग या लगेच सुरू करते मग लाईव्ह सुरू होईल हा मग दणका सुरू होईल.
Thank you, काळजी घ्या.
वर नका येऊन द्या कोणाला.